मशिदीवरील अनधिकृत भोंग्याविरोधात कारवाई झालीच पाहिजे या मागणीसाठी हिंदू एकता आंदोलनाच्या प्रमुखांनी रीतसर तक्रार अर्ज पोलिसांना दिले होते, पण पोलिसांनी कोणत्याही प्रकारची कारवाई केलेली नाही. हा उच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशाचा अवमान असल्याचं म्हणत जिल्हाधिकारी कार्यालय इथं आज हिंदू एकता आंदोलन संघटनेच्या वतीनं तीव्र आंदोलन करण्यात आलं. यावेळी आंदोलनकर्त्यांच्या जोरदार घोषणाबाजीनं परिसर दणाणून गेला.
न्यायालयाचा आदेश असून सुद्धा सुस्त असलेल्या प्रशासनाचा वरील अनधिकृत भोंगे बंद.
जर लवकरात लवकर उच्च न्यायालयानं दिलेल्या निर्देशानुसार मशिदीवरील अनधिकृत भोंग्यावर पोलीस प्रशासनानं कारवाई केली नाही तर मोठे आंदोलन करू, असा इशारा हिंदू एकता आंदोलन जिल्हाध्यक्ष दिपक देसाई यांनी दिला. यावेळी हिंदू एकता आंदोलनाचे शहरातील आणि जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी उपस्थित होते.
आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय येथे मशिदीवरचे भोंगे उच्च न्यायालयाने जे निर्देश दिलेत त्यानुसार उतरवा या मागणीसाठी आलेलो आहोत. उच्च न्यायालयाने जे निर्देश दिलेत की नागरिकांनी जर तक्रारी दिल्या तर मशिदीवरचे भोंगे लवकरात लवकर उतरावेत, त्यांची जप्त करावेत असे निर्देश दिलेले असताना आज नागरिकांनी संघटनाने पोलीस स्टेशनला तक्रारी देऊन 8 दिवस झाले किंवा ह्या मागणीसाठी गेली 40 वर्ष हिंदुत्ववादी संघटना झगडत आहेत. आता उच्च न्यायालयाने निर्देश देऊनसुद्धा आम्ही तक्रारी देऊनसुद्धा कसल्याही प्रकारची कारवाई होत नाही आहे. मग हे एक प्रकारे उच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशाचं, निर्देशाचं अवमानाचं प्रकरण आहे आणि ह्या विरोधात आंदोलन आज करत आहोत. आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देत आहोत. आज तरी लोकशाही पद्धतीनं आम्ही आंदोलन करत आहोत. जर का लवकरात लवकर ह्या उच्च न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे कारवाई झाली नाही तर आम्ही रस्त्यावर उतरून मोठे आंदोलन करू आणि ह्या उद्याची जी परिस्थिती होईल याला सर्वस्वी जबाबदार प्रशासन राहील.